नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी घेऊन आलो आहोत. होय, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अखेर सरकारने मोठा निर्णय घेतलाय. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्य सरकारने रब्बी हंगामातील नुकसानीसाठीचं अनुदान वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. आजपासून म्हणजेच चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होऊ लागली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितलंय की नैसर्गिक आपत्तीमुळे दिली जाणारी मदत आचारसंहितेच्या कक्षेत येत नाही. म्हणूनच या अनुदानावर कोणताही अडथळा नाही आणि शेतकऱ्यांपर्यंत मदत थेट पोहोचणार आहे. सरकारने नुकतेच सहा वेगवेगळे शासन निर्णय GR काढले आहेत. यांच्या माध्यमातून तब्बल दहा हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांसाठी वितरित केला जाणार आहे. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेल्या जी आरनुसार कोकण, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टर मर्यादित देण्यात येणार आहे. यासाठी दोन हजार बहात्तर कोटी अठ्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपये मंजूर झालेत. यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, पुणे, इंदापूर आणि हवेली, सांगली, वर्धा, धाराशिव, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांचा समावेश आहे. यातील तब्बल वीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. दुसरा GR चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा छत्रपती संभाजीनगर विभागातील औरंगाबाद, हिंगोली, नांदेड, बील बीड, जालना आणि पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यासाठी तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये निधी मंजूर केला आहे. याचा फायदा एकोणचाळीस लाख शेतकऱ्यांना होणार आहे. तिसरा GR अमरावती आणि नागपूर विभागातील तेहतीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा GR Satara, Nashik विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आणि अमरावती जिल्ह्यासाठी एक हजार सातशे पासष्ट कोटी बावीस लाख रुपये मंजूर झाले. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, राज्यातील जवळपास सर्व जिल्ह्यातील अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचा लाभ मिळणार आहे. सरकारनं आचारसंहितेचा अडथळा न येऊ देता तातडीने हा निर्णय घेतला आहे. आता पुढच्या काही दिवसांतच शेतकऱ्याच्या खात्यावर ही मदत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. या अनुसं अनुदानासंदर्भातील सविस्तर शासन निर्णय तुम्ही महाराष्ट्राच्या अधिकृत website Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर पाहू शकता. शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचेल.